आम्ही आता अमळनेर तालुक्यातील सात्री गाव आहे, जे गाव पाडळसरे धरणामुळे एक पुनर्वसन पूर्णपणे शंभर टक्के मंजूर झालेलं आहे दोन हजार बावीसपर्यंत. आता ते गावाचं पुनर्वसन झालं, यादी एकशे पंच्याहत्तर कुटुंबाची झाली, त्याचा पैसा पण असेसमेंट करून वितरित झाला. तरी पण या लोकांनी जलसंपदाच्या अधिकाऱ्यांनी एक घाट घातला की याच्यामध्ये आपला मलिदा काढून घ्यायचा, आणि म्हणून त्यांनी काय केलं की त्या जुन्या गावापासून आणि नव्या गावापासून जवळजवळ दीड दोन किलोमीटर अंतरावर भर वस्तीत शे- शेतामध्ये त्यांनी रस्ता बनवण्याचा घाट घातला आणि तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची वर्क ऑर्डर कोणी कडलक नावाच्या जलसंपदा अधिकाऱ्याने काढली. आता बघा, आम्ही हे सगळं ऐकल्यानंतर आम्हाला खूप वाईट वाटलं, म्हणून आम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी मी, आमचे प्रहार जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष संतोष पाटील या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही प्रत्यक्ष ते शेतकऱ्याच्या बिचाराची व्यथा ऐकून येत आहे. तुमचं नाव काय?
मनोहर उत्तमराव पाटील.
तुमचा गट नंबर काय?
एकाहत्तर.
कुठलं गाव?
सात्री.
हां, बरं, आता तुम्ही हे जे शेताची ही जी मो- हे मो- कोणी केली असं?
हे सरपंच.
आणि अं, कोण चालवतो जेसीबी?
पा सरपंच चालवत होता स्वतः.
हां, बरं, हे कशासाठी चालवत आहे?
मुद्दाम बुद्धी पुरस्कार.
हे बघा, आता या जी येथं मागे सतरा अठरा एकोणीस तारखांना या ठिकाणी एक रोटीवेटर चालू होता आणि हे शेतकरी विनवण्या करत होते की बापा रे, आमचा हा जो कापूस आहे वेचण्यात आलेला आहे, एक महिना थांबा, आम्ही काढून घेतो, मग तुम्हाला काय करायचं नंगानाच करा. पण यांचं कोणी ऐकलं नाही. तर मी असं म्हणतो, जर समजा तुम्ही हा रस्ता पुनर्वसनसाठी बनवणार होते, मग तो त्या पुनर्वसन जिथं होते त्या गावात बनवा, इथं कशाला?
बरोबर.
जर तुम्हाला रस्ता बनवायची एवढी घाईच होती तर मग हा रस्ता तुम्ही उन्हाळ्यात मे जूनच्या आधी बनवला पाहिजे होता.
बरोबर.
आता बी समजा काय बिघडलं, चार महिने पाऊस गेल्यानंतर एक महिन्यानंतर तुम्हाला उन्हाळा सुरू होणार, हिवाळा उन्हाळा, तर तेव्हा रस्ता बनवला पाहिजे होता. पण मुद्दाम असं का? कारण एकीकडे शेतकरी अतिवृष्टीने आणि त्या जल ड- ढगफुटीने रडतोय, सरकार त्याला काहीतरी अनुदान देतोय, आणि तुम्ही दुसरीकडे शेतकऱ्यांच्या या अशा उभ्या पिकावर जर रोटेवेटर चालवत आहेत की खरंच तुम्ही माणसं आहेत का जनावर आहेत का सैतान आहेत?
लढतोय.
मी असं म्हणतो, जर सर सरपंचाला एवढी अक्कल नसेल, गावामध्ये वाद असतील, सुडबुद्धी असेल, अरे पण आमदार अनिल पाटील तुम्हाला तर अक्कल असली पाहिजे. अरे असं कसं होतं तुमच्या हातात? आणि मी असं प्रांताधिकारी कोणी नितीन मुंडावर त्यांना भेटलो आणि मग आम्ही त्या जलसंपदाच्या कटलकला भेटलो, जलसंपदाचे कोणी गोकुळ महाजन यांना जळगावला भेटलो, त्याच्यानंतर जलसंपदा मुख्य अभियंता ज द बोरकर यांना भेटलो. अरे ही शून्य झालेली नराधम माणसं कशी काय अधिकारी बनली? शेवटी आम्ही कलेक्टरला भेटलो. <clears throat> Collector साहेबांनी हा विषय समजून घेतला आणि यांना सांगितलं की तूर्त तुम्ही रोटेटर फिरवणं थांबवा, पहिले यांच्या शेतीचा माल काढून घेऊ द्या, मग रस्ता किती चांगला आणि किती वाईट हे ठरवू, आणि या पुनर्वसनचं काम तुम्ही सात दिवसाचे अंतर करा, आता करा, असं त्या कडलकला अधिक आदेश दिले. आम्ही समक्ष होतो तरी हे थांबले नाही. अरे कलेक्टरला जुमानलं नाही या चोरांनी, अरे काय आरामखोर माणसं आहेत यार. आणि मग शेवटी आम्ही काय केलं, त्या गिरीश महाजन यांना आम्ही एकोणीस तारखेला त्यांच्या घरी जाऊन भेटलो की गिरीश भाऊ, ही तुमची जबाबदारी आहे, जिल्हा तुमचा आहे, खाता तुमचं आहे, तुम्ही अनेक ठिकाणी जातात, मग एकदा सात्रीला भेट द्या. पण गिरीश भाऊने वेळ दिली नाही, पण किमान आम्हाला भेटून त्या गोकुळ महाजन जो होता अधीक्षक अभियंता तापी अ, पाटबंधारे विकास महामंडळाचा जो होता आम- जळगावचा, त्याच्याशी बोलले, त्याला आदेश दिला की ताबडतोब थांबव. आम्ही सुद्धा त्या गोकुळ महाजनला बोललो, पण गोकुळ महाजन काय म्हणता, तो कळलं माझं ऐकत नाही म्हणे. अरे असं कसं चालणार तुम्ही, कसं काय चालेल असं तुमचं? म्हणून किमान गिरीश महाजननी हे काम थांबवलेलं आहे. मी गिरीश भाऊंना विनंती करतो, अनिल पाटील आता आकल्याचा पत्ता नाही आहे, ती ती काय खासदार, ती काय कोणती बाई ती स्मिता वाघ, तिला काही शेतकऱ्यांची घेणं देणं नाही आहे, पण किमान तुम्ही तरी या सात्री गावाला भेट दिली पाहिजे. गिरीश भाऊ, तुमची जर समजा अवकात नसेल पेट्रोलची, डिझेलची, ड्रायव्हरची, जेवणाची, चहाची, पाण्याची, आम्ही गावकरी खर्च करू, पण एक दिवस तुम्ही इथं आलं पाहिजे बुवा. तुम्ही अनेक धंदे करता तिकडे तिकडे. गिरीश भाऊ, तुम्ही आता नाचायला जाऊ नका. किमान मला असं वाटतं की हा प्रश्न सुटेपर्यंत तुम्ही फालतू कामं करू नका. एक वेळ या सात्री गावाला येऊन भेट द्या की हा जो जलसंपदा रस्ता आहे हा गावापासून दूर आहे आणि जलसंपदा निधी खर्च कसा काय करता? गिरीश भाऊ, तुमच्या डोळ्या देखत भ्रष्टाचार होत आहे. तुम्ही आणि देवेंद्र फडणवीस म्हणायचे की तुमच्या अजित पवारने सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. अरे मग नारे तू काय करतो रे बापा?